आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आपण कोजागिरी पौर्णिमेला वर्षातून एकदाच करता येणारा हा उपाय बघणार आहोत. हा उपाय तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी अवश्य करा. तुमच्या घरामध्ये पैसा येत नसेल, पैशाची चणचण असेल, व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, कितीही कष्ट करताय तरीही धनलाभ होत नाही, तर आपण हा जो उपाय आहे तो आवर्जून करा. हा जो उपाय आहे तो स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. तर कोजागिरी पौर्णिमा यावर्षी तर यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये सोमवारी सहा ऑक्टोबरला कोजागिरी पौर्णिमा सुरू होत आहे दुपारी साडेबारा वाजता आणि मंगळवारी सकाळी म्हणजे सात ऑक्टोबरला नऊ वाजेपर्यंत ही कोजागिरी पौर्णिमा असणार आहे. त्यामुळे बघा, हा जो उपाय आहे तर तो तुम्ही सोमवारी आणि मंगळवारी सकाळी देखील करू शकता. फक्त वर्षातून एकदाच करता येणारा हा उपाय आहे. आणि सोमवारी शरद पौर्णिमेला म्हणजे कोजागिरी पौर्णिमेला सुरुवात होती आहे दुपारी साडेबाराला, त्यामुळे सोमवार संपूर्ण दिवस आणि त्याचबरोबर बघा मंगळवारी उगवती पौर्णिमा आहे म्हणजे सूर्याने पाहिलेली पौर्णिमा आहे, त्यामुळे मंगळवारी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेला सर्वांनी हा उपाय करा.
कसा करायचा आहे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आणि एक अशी खूप मौल्यवान वस्तू आहे, पण मौल्यवान जरी असली तरी त्याची जी किंमत आहे ती फार जास्त नाही, त्यामुळे ही वस्तू तुम्ही आवर्जून आणा. थोडासा आधी व्हिडिओ मी टाकत आहे कारण ही वस्तू अवश्य तुम्ही आणून ठेवा आणि कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. बुधवारी कोजागिरी पौर्णिमा लागल्यापासून म्हणजे रात्री जेव्हा नऊ वाजता लागणार आहे ही पौर्णिमा, त्या तेव्हापासून ते तुम्ही गुरुवारी सकाळी किंवा संध्याकाळी पण हा उपाय करू शकता. तर कसा करायचा उपाय आपण बघूया. बघा, बऱ्याच वेळेला असं होतं, भरपूर आपण कष्ट करतो, खूप मेहनत करत असतो, पण बऱ्याच जणांच्या नशिबामध्ये पटकन यश लिहिलेलं नसतं. आपण कितीही कष्ट केले तरी त्याचा मोबदला आपल्याला काही मिळत नाही. त्यामुळे होतं असं की आपण केलेल्या कष्टाचा आपल्याला जर मोबदला मिळाला नाही किंवा हवं तेवढं यश आपल्याला मिळालं नाही तर आपण नाराज होतो आणि पुढचं काम करण्यासाठी आपल्याला उमेद राहत नाही. त्यामुळे बघा, आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ असणं खूप महत्त्वाचं आहे आणि आपल्या नशिबात नसलेलं आपल्या नशिबामध्ये खेचून आणणं देखील खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्या महत्त्वाच्या तिथी आहेत त्या तिथीला जर तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय केले तर त्याचा तुम्हाला शंभर टक्के हा फायदा होतो म्हणजे होतो. फक्त पूर्ण श्रद्धा आपली त्या उपायावर असली पाहिजे. असं नाही की तुमच्या अजिबात श्रद्धा नाही आहे, विश्वास नाही आणि तुम्ही उपाय करताय तर तो सफल होणार नाही. कुठलाही उपाय करणार असाल तर तुम्ही आधी त्याच्यावर विश्वास ठेवायला शिका. हे आपलं आपला जो उपाय आहे तो नक्कीच आपल्या नशिबाचे बंद दरवाजे उघडणार आहे आणि माझ्या घरामध्ये माता लक्ष्मी येणार आहे. या उपायाचा मला नक्की शंभर टक्के फायदा होणार आहे असा पूर्ण विश्वास ठेवा आणि मगच तुम्ही उपाय करा. तर बघूया की उपाय काय करायचा आहे. त्यामुळे बघा, पौर्णिमा ही तिथी आहे, सर्वांना माहीत आहे माता लक्ष्मी भगवान विष्णूंची खूप खूप आवडती तिथी आहे आणि या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आवश्यक काही ना काहीतरी उपाय करायचे आहेत आणि जो मी हा उपाय करणार आहे तो तुम्ही अवश्य कोजागिरी पौर्णिमेला करा. आणि मुख्य म्हणजे पौर्णिमेला जे तुळशीचे उपाय केले जातात त्यामध्ये आपल्याला नक्कीच त्या उपायांमुळे यश प्राप्तीही होतेच होते, कारण तुळस जी आहे ती विष्णुप्रिय आहे, विष्णूंना ती अतिशय प्रिय आहे. त्यामुळे पौर्णिमे पौर्णिमेला आपल्याला तुळशीचे उपाय आवर्जून करायचे, त्यामुळे हा उपाय सर्वांनी करा. तर बघा, आपल्याला पौर्णिमे दिवशी काय करायचं आहे. पौर्णिमा जेव्हा सुरू होणार आहे, बुधवारी रात्री सुरू झाली तेव्हा तुम्ही करू शकता किंवा दुसऱ्या दिवशी करा गुरुवारी, काही हरकत नाही. तुळशीसमोर गाईच्या तुपाचा, शुद्ध तुपाचा दिवा लावा. शक्यतो तूपच वापरा, अगदीच तूप मिळणं शक्य नाही तर तुम्ही तेल वापरू शकता. आणि लक्षात घ्या, पौर्णिमा ही जी तिथी आहे त्या तिथीला तर न विसरता तुळशीसमोर दिवा लावत चला. आणि जर तुम्हाला रोज संध्याकाळी शक्य असेल तर रोज संध्याकाळी तुळशीसमोर हा दिवा लावायचा आहे. तुळस ही अंधारात ठेवायची नाही. तर अशा प्रकारे आपल्याला कोजागिरी पौर्णिमेला तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. तुपाचा शक्य असेल तर तुपाचा, नाही तर तेलाचा लावा. दिवा प्रज्वलित करा, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद टाकताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि अगदी थोडी थोडी हळद घ्या आणि ती सोळा वेळा आपल्याला त्या पणतीमध्ये अगदी थोडीशी हळद घेऊन टाकायची आहे आणि सोळा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं. कारण का तर कोजागिरी पौर्णिमेला चंद्र जो आहे तो सोळा कलांनी परिपूर्ण असतो. त्यामुळे बघा, अगदी थोडीशी हळद घ्या आणि सोळा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत त्या तुळशीसमोरच्या पणतीमध्ये किंवा दिव्यामध्ये, धातूचा असेल तर त्या दिव्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. आता बघा, हळद टाकल्यानंतर आता एक जी वस्तू मी सांगणार आहे ती घ्यायची आहे आपल्याला, ती आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे आणि ती वस्तू आहे ती म्हणजे एक कवडी. आता कवडी कशी घ्यायची? पिवळी कवडी असेल तर पिवळी घ्या, पांढरी कवडी असेल तुमच्याकडे, तुम्ही देवघरामध्ये पूजताय तर ती घेऊ शकता आणि ती हळदीमध्ये थोडीशी बुडवून ठेवा आणि नंतर ही पिवळी कवडी तुम्ही वापरा. किंवा तुम्ही अशीही कवडी वापरू शकता की चॉकलेटी कलरची असते ती, अशी ब्राऊन कलरमध्ये आणि त्यावर असे ठिपके असतात त्या कवडीवरती, म्हणजे ब्राऊन कलरची कवडी असते त्यावरती ठिपके असतात, असे देखील वापरू शकता. कुठलीही तुम्ही कवडी वापरू शकता. फक्त एक कवडी आपल्याला लागणार आहे. ही कवडी कुठे मिळते तर पूजा साहित्याच्या दुकानामध्ये ती तुम्हाला मिळून जाईल. आणि कवडी जी आहे ती माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे, त्यामुळे लक्षात घ्या, कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही कवड्या अवश्य आणा. तुमच्या देवघरामध्ये नसतील तर पाच किंवा सात कवड्या आणा, त्यांचं पूजन करायला सुरुवात करा. आणि आपल्या या उपायासाठी आपल्याला एक कवडी अजून आणायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कवडी लागणार आहे. पिवळी कवडी असले पिवळी वापरा, नसेल तर मी सांगितलं आत्ता ब्राऊन कलरची त्यावर ठिपके असणारी वापरा. पांढरी असेल तर हळदीमध्ये ती बुडवून घ्या, म्हणजे पिवळी होईल आणि ती कवडी तुम्ही वापरू शकता. आता बरेच जण असं विचारतील की ताई आमच्याकडे आहेत कवड्या, मग त्यातली घेऊ का? तर तुम्ही त्यातली एखादी घेऊ शकता, काही हरकत नाही. तर ही कवडी तुम्हाला घ्यायची आहे, तुमच्या उजव्या हातामध्ये अशी पकडायची आहे आणि तुळशीसमोर बसायचं आहे. फक्त तोंड दक्षिणेला तुमचं येणार नाही असं बसू नका. उत्तरेला, पूर्वेला किंवा पश्चिमेला तुम्ही तोंड करू शकता. तिथे बसून तुम्हाला सोळा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना जी काही तुमची इच्छा आहे ती सांगायची आहे. धनप्राप्ती होत नाही तर धनप्राप्तीविषयी बोला, नोकरी लागत नाही किंवा मग अजून संतती प्राप्ती होत नाही, व्यवसाय चालत नाही, प्रमोशन होत नाही, पैसा घरात टिकत नाही, तर काय तुमची इच्छा असेल ती तुम्ही बोलून दाखवा. माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना प्रार्थना करा की माझ्या घरामध्ये चहूबाजूने पैसा खेळता राहू द्यात, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी वैभव येऊ द्यात, अन्न धान्य कशाची कमतरता आम्हाला पडू नये, वर्षभर आमच्या घरामध्ये माता लक्ष्मीने नांदावे, अखंड वास करावा अशी तुम्ही त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ती जी एक कवडी आहे ती तुम्हाला त्या प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यामुळे थोडासा दिवा मोठा असला तरी चालेल. अशा प्रकारे ती कवडी तुम्हाला त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे. आता तुम्हाला वेळ नसेल तर काय करा, कमीत कमी एक तास दोन तास तरी ती कवडी त्या दिव्यामध्ये राहू द्या, किंवा जोपर्यंत दिवा आपला सुरू आहे तोपर्यंत तरी ती कवडी त्यामध्ये असू द्या. आणि त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, दिवा विझल्यानंतर त्यातली जी कवडी आहे ती तुम्हाला घ्यायची आहे. पुन्हा तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे माता लक्ष्मी भगवान विष्णूंना, आणि तुळशीच्या मातीमध्ये ती जी एक कवडी आहे ती तुम्हाला हलकी अशी प्रेस करून मातीमध्ये दाबायची आहे. मातीमध्ये अगदी थोडीशी जागा करून घ्यायची, त्यामध्ये कवडी ठेवायची, हळद कुंकू त्या कवडीवर व्हायचं आणि पुन्हा मातीवर तुम्हाला ठेवायची आहे, म्हणजे हलकीशी दाबायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला कराल तर वर्षभर तुम्हाला धनाची, किंवा अजून कशाचीच कमतरता राहणार नाही. जर तुमचा तुमच्याकडे पैसा कमी असेल तर तो तुम्हाला हळूहळू तुम्हाला असं जाणवेल की पैशाचा ओघ वाढत आहे, व्यवसाय चांगला चालत आहे. अचानक काही अशा गोष्टी घडतील तुमच्या आयुष्यामध्ये की तुम्हाला म्हणजे जे पैशाची तंगी चालू होती ते हळूहळू तुम्हाला दिसून येईल की ती दूर होत आहे. काही ना काहीतरी तुम्हाला संधी मिळत आहेत किंवा कुठून ना कुठून तरी पैसा तुम्हाला अवेलेबल होणार म्हणजे होणार, असा हा उपाय आहे. किंवा जे कर्ज असतं तर ते हळूहळू सुटताना तुम्हाला दिसेल, काहीतरी चांगले मार्ग खुले होतील जेणेकरून ते कर्ज जे आहे ते मिटायला मदत होईल. जी काही अलक्ष्मी नकारात्मक ऊर्जा घरामध्ये असते ती बाहेर जाते या उपायामुळे आणि माता लक्ष्मी घराकडे खेचली जाते. त्याचबरोबर कुलदेवीचा आपल्या आशीर्वाद प्राप्त होतो आपल्याला, कारण कवडी जी आहे ती देवीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे या कोजागिरी पौर्णिमेला एक तरी कवडी आणाही आणि असा तुम्ही उपाय करा. देवघरामध्ये पूजत नसाल कवड्या तर पाच किंवा सात कवड्या आणा, त्यांचं पूजन करा, रोज देवघरामध्ये करा. आणि या उपायासाठी देखील एक कवडी आणून असा उपाय तुम्ही आवर्जून करा. कोजागिरी पौर्णिमेला घरी कवडी आणल्याने घरामधली अलक्ष्मी दूर जाते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते, कारण माता लक्ष्मीची अत्यंत आवडती वस्तू आहे. आणि जर तुम्हाला तुमच्याकडे कवड्या आहेत पण तुम्हाला उपाय करायचा आहे तर तुम्ही देवघरामधली पण तुमची कवडी वापरू शकता, किंवा तुम्हाला वाटलं नाही मला या उपायासाठी नवीनच कवडी आणायची तर तुम्ही एक कवडी आणू शकता. पण सर्वांनी करा हा उपाय. आणि ही जी कवडी आहे वर्षभर आपल्याला तशीच त्या तुळशीच्या मातीमध्येच दाबून ठेवायची आहे, पुन्हा ती काढायची नाही. पुढच्या कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही हा उपाय करण्याच्या आधी काय करा, ती आधीची कवडी जी आहे मागच्या वर्षीची तर ती काढायची, विधिवतपणे वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची, इकडे तिकडे कुठेही फेकू नका. आणि पुन्हा नवीन कवडीचा उपाय तुम्ही पुढच्या वर्षी कोजागिरी पौर्णिमेलाच करायचा. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात, आवर्जून करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय कोजागिरी पौर्णिमेला करता येईल.